आजच्या मितीला उल्हासनगर शहराचा विकास काय आहे याबद्दल सांगण्याची गरज नाही, परंतु या उल्हासनगर शहरामधील जी आरोग्याची जी घडी आहे, सध्या आरोग्य हे उल्हासनगर शहराची हे व्हेंटिलेटरवर आहे असंच काहीसं दिसून येत आहे. खासदार हे स्वतः डॉक्टर असून देखील या उल्हासनगर शहराची आरोग्याची स्थिती जी आहे ती किती बिकट आणि दयनीय झालेली आहे याचीच एक प्रचिती म्हणजे आज उल्हासनगर शहरामधील मध्यवर्ती रुग्णालयातील असलेले डॉक्टर यांचा रस्त्यावरील खड्ड्यामुळे ॲक्सिडेंट होतो आणि त्यांना वाचवण्यासाठी कल्याण येथे घेऊन जाण्यात येतं, परंतु तेथे त्यांचा मृत्यू होतो. ही उल्हासनगरची अशी दयनीय स्थिती आहे की जिथे डॉक्टर देखील सुरक्षित नाही आहेत आणि जे डॉक्टर अनेकांचे जीव वाचवतात त्यांनाच जीव वाचवण्यासाठी उल्हासनगर शहरामध्ये कुठल्याही पर्याय व्यवस्था नसल्यामुळे त्यांना कल्याण येथे घेऊन जातं, परंतु तिथेही त्यांचा जीव वाचत नाही. ही किती कठीण म्हणा किंवा भयानक म्हणा किंवा अत्यंत खेदजनक बाब आहे. उल्हासनगर शहरातील अनेक जे नेते आहेत, आमदार असो, खासदार असो किंवा मंत्री असो, सन्माननीय मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, दोन्ही उपमुख्यमंत्री असो किंवा पालकमंत्री असो, यांनी आज या उल्हासनगर शहराकडे एकदा तरी लक्ष द्यावे आणि यातील शहरातील हे जे खड्डे आहेत या खड्ड्यामुळे आत्तापर्यंत अनेक जीव गेलेले आहेत, ज्यामध्ये तरुण मुली आहेत, मुलं आहेत, लहान मुलं आहेत, वृद्ध देखील आहेत. परंतु या सगळ्या बाबतीत आवाज उचलणार कोण? कारण की संपूर्ण शहरामध्ये खड्डे आहेत. या खड्ड्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पावसातच नव्हे, कुठलाही दिवस असो, कुठे ना कुठे ॲक्सिडेंट होतात आणि जीव जातात. याला कारणीभूत कोण आहे? त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यासाठी आजपर्यंत या उल्हासनगर शहरामध्ये कुठल्या नेत्यांनी पुढाकार घेऊन आवाज बुलंद केलेला आहे? अनेक जे झोलाछाप नेते आहेत या शहरातील चमकेशगिरी करतात, परंतु अशी एखादी घटना घडली तर पुढे येऊन कुठल्याही प्रकारचा आवाज बुलंद करत नाही. बाकीच्यांना तर राहू द्या, परंतु उल्हासनगर शहरामध्ये जे काही डॉक्टर आहेत, एखाद्या पेशंटच्या नातेवाईकडून जर काही हल्ला झाला किंवा त्यांच्याबद्दल काही वाचावाची झाली तर हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात बंद ठेवतात आणि उपोषण पुकारतात. परंतु अशा वेळी ज्यावेळेस डॉक्टरांचा जीव गेलेला आहे, ज्यावेळेस डॉक्टरांच्या संघटना आता मूकसंमती बसून का आहेत, ते का आवाज बुलंद करत नाही? किंवा अन्य जे उल्हासनगर शहरातील जे काही नेते आहेत किंवा संघटना आहेत त्या का गप्प आहेत? का येणाऱ्या काळामध्ये अनेक जीव घेतले जाणार आहेत त्याची वाट बघत आहेत का? कारण की ही सगळी जी बाब आहे हे फक्त पत्रकारांनी फक्त बातम्या देवाची तिथं संपत नसतं. पत्रकारांनी हे देखील सांगायचं असतं की येणाऱ्या काळामध्ये अशा कुठल्या घटना घडू नये म्हणून त्याच्यासाठी सत्तापक्ष असो किंवा शासन असो याला प्रश्न विचारण्याचं काम हे पत्रकारांचं असतं. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये अशा घटना घडू नये म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री यांनी या उल्हासनगरकडे एकदा तरी पाहावे.